नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते JAN MAN TAK Marathi. आता महाराष्ट्रामध्ये आपण जर चित्र पाहिलं तर जो लढा सुरू आहे तो मराठा आरक्षणाचा. एक जवळपास पाच ते सहा महिने हा लढा सुरू होता. सरकारने वेळोवेळी जे वायदे दिले होते, टायमिंग दिली होती आणि त्या टायमिंगमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मराठा समाजाला कुणबीमधून आणि ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं, हा मुद्दा सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतोय. त्याचबरोबर Manoj jarange patil जे आहेत त्यांनी आता मुंबई कूच केली आहे आणि मुंबई आता त्यांनी जवळ करतायत आणि एवढाच त्यांची मागणी आहे की या संपूर्ण मराठा समाजाला, महाराष्ट्रातील असेल किंवा इतर जे समाज आहे त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र ओबीसीमधून द्यावं, त्यांची एकच मागणी आहे आणि सरकार वेळ काढूपणा करतोय, यासाठी आता आम्ही मुंबई गाठतोय आणि आम्हाला जोपर्यंत आमच्या संपूर्ण सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, अशी भूमिका आता मनोज जरांगेची दिसते आहे. आता त्या उलट जर पाहिलं तर आपण ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या ठिकाणी बच्चू कडू गेले होते, एक प्रशासना शासनाच्या मार्फत तिथं गेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली. मात्र एक चित्र असंही होतं की अनेक ठिकाणी त्या ग्रामपंचायतवरती याद्या लावण्यात आल्या नव्हत्या किंवा त्यांनी प्रत्यक्ष त्या ऑनलाईनमध्ये त्यांनी ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या त्यावेळेस काही ठिकाणी दौंडी देण्यात आली नव्हती तर काही ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात आले नव्हते. मात्र लातूर जिल्ह्यामधला रेणापूर तालुका आणि रेणापूर तालुक्यातलं घनसरगाव हे गाव, या गावामध्ये स्वतः उपविभागीय अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जवळपास या गावातल्या ज्या एकशे सहा नोंदी सापडल्या त्यापैकी जवळपास ऐंशी ते नव्वद लोकांना त्यांनी कुणबी प्रमाणपत्र देखील डिस्ट्रीब्यूट केलेत. आपण त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, महाराष्ट्रामध्ये सध्या जो कुणबी प्रमाणपत्राचा आणि मराठा आरक्षणाचा जो लढा सुरू आहे, एकंदरीत कुठंतरी प्रशासन वेळ काढूपणा घेत आहे असं दाखवत होतं, मात्र आपण आज या गावामध्ये येऊन एवढ्या लवकर, कारण अनेक ठिकाणी तर आपण नोंदी पाहिल्या होत्या, एवढ्या लवकर येऊन इथे लोकांना जमा करून प्रमाणपत्र वाटप केले.
नमस्कार. रेणापूर गा तालुक्यातील जवळपास सोळा गावांमध्ये नोंदी सापडलेल्या आहेत. त्या सर्व सोळा गावांमध्ये आपण ग्रामपंचायतीच्या चावडीवर म्हणा किंवा तलाठी कार्यालयामध्ये सगळ्या ठिकाणी या नोंदींना प्रसिद्धी दिलेली आहे मराठीमध्ये ट्रान्सलेट करून, आणि तसेच गावामध्ये सर्वांना जनजागृती करून दौंडी देऊन सांगितलेलं आहे की या ज्या नोंदी ज्यांच्या कोणाच्या पूर्वजांच्या सापडलेल्या असतील त्या सर्वांनी आपलं कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यात यावं. यासाठी आम्ही प्रशासनातर्फे सर्वतोपरी जेवढं काही सहकार्य ते सर्व देत आहोत. तहसील कार्यालयामध्ये एक हेल्प डेस्क तयार केलेला आहे यासाठी ज्यांच्या कोणाच्या शंका आहेत, बऱ्याच जणांची वंशावळ जुळत नाही, काही कागदपत्र काढायचे असतील तर रेकॉर्ड रूमला एक स्पेशल डेस्क केलेला आहे. या सर्व प्रकारे आम्ही सर्वतोपरी मदत करून कुणबी प्रमाणपत्र निर्गमित करत आहोत. घनसरगाव या गावामध्ये एकशे सहा नोंदी सापडल्या, जवळपास आपण नव्वद पंच्याण्णव प्रमाणपत्र दिलेले आहेत. काही प्रमाणपत्र अजून माझ्या स्तरावर पेंडिंग आहेत. किरकोळ त्रुटीची पूर्तता करून सर्व प्रमाणपत्र देण्याची आम्ही तत्परतेने तयारी करत आहोत.
सर मला एक सांगा, आता सर म्हणले की काही किरकोळ अडचणी ज्या प्रमाणपत्रामध्ये येत आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या पद्धती सोडवण्याचा आपण काय प्रयत्न करतो?
अ, ज्या काही आता फायली पेंडिंग आहेत, अडचणी आपण म्हटला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वेळा पूर्वीचं आडनाव आणि आत्ताचं आडनाव थोडंफार चेंजेस आहेत. त्या अनुषंगानं आपण त्यांना अडचणी दूर करण्याच्या पद्धती देखील सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये गॅझेट करून त्यांना सबमिट केलं, तसे आपण प्रमाणपत्र पण इश्यू केलेले आहेत. काही लोकांनी ते गॅझेटला अप्लाय पण केलेलं आहे, म्हणजे त्यांचं गॅझेट आल्यावर आपण लगेच इश्यू करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वंशावळ. वंशावळ काढण्यासाठी त्यांना जो काही मागचा पुरावा आहे ते घेण्याच्या अनुषंगानं त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्या अनुषंगानं तहसीलला जे काही पूर्वीचे सर्वे नंबर होते आणि आता गट नंबर झालेले आहेत, ते देखील आपण त्यांना प्रत्येक गावाला, गावातील सरपंचांना ते आपण ते सुविधा उपलब्ध करून दिलेले आहेत.
आता एकूणच नागरिकांना आव्हान काय कराल तुम्ही?
सर्व प्रशासनामार्फत एकच विनंती आहे की प्रशासनामार्फत जेवढं सहकार्य होईल, शनिवार रविवार देखील आपण अभिलेख कक्ष ओपन केलेले आहे, प्रत्येक लोकांशी संपर्कात आहे. जे काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीला आम्ही डकवलेले आहे. त्या अनुषंगाने प्रत्येकाने आपली वंशावळ तयार करून लवकरात लवकर प्रशासनामध्ये सादर करावीत. आपण प्रशासनामार्फत विदिन एक किंवा दोन दिवसामध्ये आपण प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जेवढे सर्टिफिकेट येतील तेवढं आम्ही लगेच इश्यू करू.
असं काय आता नागरिकांना गावातल्या असं हेल्पलाईन वगैरे जशी असते तशी काय आपल्याकडे सुविधा केली आहे का आपल्या कार्यालयावर जर एखाद्याला अडचण आली तर?
येस, आपण काय केलेलं आहे, प्रत्येक तहसील कार्यामध्ये एक हेल्पलाईन डेस्क तयार केलेला आहे. त्यामध्ये प्रशासनाला जे काही नोंदी सापडलेत त्या व्यतिरिक्त इतर गावातील लोकांकडे जे काही अभिलेखे असतील, जुने कागदपत्र असतील, मोडी लिपीतील असतील किंवा कोणत्याही भाषेत असतील, ते स्वीकारण्यासाठी एक कक्ष तयार केलेला आहे. स्वतः उपविभागीय अधिकारी कोरडे साहेब असतील आणि मी असतील, प्रत्येक गावातील लोक च्या संपर्कात आहोत. स्वतःचा आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांना अवेलेबल आहोत. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
एकूणच रेणापूर तहसील आणि जे उपविभागीय औसा आणि रे रेणापूर आहे त्यांच्यामार्फत अशा पद्धतीनं ही सुविधा देण्यात येते नागरिकांना. एकूणच हा लढा खूप मोठा आहे. आपल्यासोबत गावचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडनं काय सांगाल, जो संपूर्ण महाराष्ट्राभर सात महिन्याचा हा लढा कुठंतरी आपल्या गावातल्या लोकांना नव्वद पंच्याण्णव लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत, काय भावना आहे?
अ, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी हा जो लढा उभा केलेला आहे, ह्या लढ्याच्या माध्यमातून ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट द्यावे असे शासनाचे आदेश प्राप्त झाल्यानंतर आमच्या घनसरगाव येथील जवळपास एकशे सहा नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदी सापडल्याच्या नंतर गावातील ज्यांच्या ज्यांच्या काही अ, वंशज किंवा वडीलधारी मंडळी आहेत त्यांच्या आम्ही वंशावळी जुळवून माननीय उपविभागीय अधिकारी कोरडे साहेब व अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर रीतीने आमच्या गावात प्रतिसाद भेटत आहे. जवळपास पंच्याण्णव सर्टिफिकेट आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत व चाळीस ते पन्नास आज रोजी साहेबाच्या अ, लॉगिंगला पेंडिंग आहेत. तर अ, आमचा एक असा अनुभव आहे की प्रशासनाने अतिशय सुंदर आम्हाला सहकार्य केलं की रविवार अ, शनिवार रविवार सुट्टी असतानासुद्धा आणि सोमवारची अ, सुट्टी असताना सुद्धा तिन्ही दिवस शासकीय ऑफिस चालू होते, रेकॉर्ड रूम चालू होत्या, तहसीलदार मॅडम होत्या. या सर्व गोष्टीतून एक असं निदर्शनास आलं की सहकार्य प्रशासन पूर्णपणे शंभर टक्के सहकार्य करीत आहे.
कुणबी प्रमाणपत्रासाठी हा सगळा लढा सुरू आहे, ज्या कुणबी प्रमाणपत्रासाठी सगळे उठाड आलं हे सग-, सगळं सुरू आहे आणि त्यासाठी हे सात महिन्याचं आंदोलन आहे. एकंदरीत ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय त्यांची भूमिका आणि त्यां-, त्यांना काय वाटतंय आणि त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय सात महिन्याचा लढा, सात महिन्याचा म्हणता येणार नाही आपल्याला, कारण आपण जवळपास खूप वर्षापासून हा लढा सुरू होता, मागं मूकमोर्चे निघाले, आंदोलनं झाली, मात्र कुठंतरी आता मनोज जरांगेच्या माध्यमातून या पद्धतीनं तुम्हाला आज कुणबी प्रमाणपत्र भेटलंय, तर तुमची भावना काय?
कुणबी प्रमाणपत्र मिळालं याचा आनंद तर झालेला आहे, पण दुःख एवढ्या गोष्टीचं आहे की आमचा महाराष्ट्रातील काही पिजलेला मराठा समाज आजही या प्रमाणपत्रापासून वंचित आहे. त्या सुद्धा समाजाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे याच मागणीसाठी Manoj jarange patil हे मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांच्या भूमिकेला आम आमचं पूर्णपणे समर्थन आहे.
हे आता कुणबी प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं, आता काय तुमच्या म्हणजे तुम्हाला काय काय लाभ मिळतील अजून?
आता लाभ सांगायचं झालं तर एज्युकेशनचा आहे, ग्रामीण भागामध्ये ज्या काही शासनाच्या योजना राबवल्या जातील त्याच्यामध्ये येणार आहे, भविष्यामध्ये नोकरीसाठी येणार आहे. अशा पद्धतीने ह्याचा लाभ आम्ही घेऊ.
नक्कीच पाहिलं तर हे संपूर्ण आपण जे चित्र पाहिलं तर ते घनसरगावमधलं आहे आणि घनसरगावमध्ये पहिल्यांदाच माझ्या मते की कुणबी प्रमाणपत्र असं देण्यात येत आहेत. आता एकूणच महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला लढा आणि प्रशासनाने घेतलेली जी आता फास्ट म्हणूया आता आपण जलद गतीनं जी भूमिका घेतली आहे ती आता कुठंतरी मराठा समाजाला दिलासा देणारी आहे. मात्र अजूनही कुठंतरी घोडं पेंड खाते असं दिसतंय, कारण जे सरसगट आणि सगळे सोयऱ्याचा जो मुद्दा आहे तो अजून कुठं निकाली निघालेला नाही. आता मनोज जरांगे पाटलांनी मुंबई जवळ केली आहे. आता पाहणं गरजेचं आहे की सव्वीस तारखेला Manoj jarange patil मुंबईमध्ये जातील आणि एकूणच त्यांचं आंदोलनाची भूमिका मांडतील. तत्पूर्वी आपण जे लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील घनसर गावी होतं, माझ्या सहकारी अविसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur.